नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत टाकळी येथील प्रगतशील शेतकरी समीर पटेल साहेब यांच्या शेतामध्ये. आज त्यांनी खोडव्याचा प्लॉट आहे यांचा एक एकरचा, जवळपास बारा महिने झालेले आहेत. त्यांनी आता खोडवा पद या पद्धतीने घेण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी आपलं Doctor Bawasakar Technology जर्मिनेटर व प्रिझम अशा रीतीने यांनी घेतलेले आहेत. तर शेतकऱ्याचे मनोगत दोन मिनटं ऐकून घेऊयात आपण. समीर भाऊ, आता हे प्लॉट किती महिन्यात झाला?
ये बारा महिने.
बारा महिन्याचा. तर आता ड्रिचिंगमध्ये पहिली ड्रिचिंग घेतलेली आहे ना, दोन झाल्यात.
नाही, दोन तरी.
त्याच्यामध्ये आपण बावस्कर ठेवलं जर्मिनेटर आणि पहिल्या फक्त जर्मिनेटर घेतलेले आहे आणि नंतर मग प्रिझम आणि जर्मिनेटर अशा रीती.
हा पहिले जर
आता आपण कुठून घेतलेलं आहे, कुठल्या दुकानाहून?
हे काळे साहेब बाईक वैभव.
हां, खुलताबाद. हां, वैभव कृषी केंद्र. हां, फरक वाटला ना तुम्हाला पण पहिल्यापेक्षा?
एक नंबर.
हां, काय अडचण नाही. आता त्या पद्धतीने परत एकदा तुम्हाला काय पाहिजे ते लिहून देतो डिफिशियन्सीमध्ये आणि त्या पद्धतीने सोडून घ्या काय वाटलं तर.
चले.
आणि आता नवीन लागवड करत आहेत का?
हो,
ते किती एकर आहे?
ते सगळे भावाच मिलके चार एकर.
चार एकर आहे. मग त्याचं बेन प्रक्रिया कधी करणार आहेत?
आज सब्जी हो रही है दो पाँच दिन के अंदर.
दोन चार दिवसाच्या आतमध्ये. त्यावेळेस बेन प्रक्रियेसाठी जर्मिनेटरच वापर करावा ही विनंती, कारण रिझल्ट तुम्ही बघितलेले आहेत आणि त्यावेळेस आपण मुद्दाम प्रोग्राम घेता येईल. फुटवे वगैरे तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर.
आता खोडव्याच्या प्लॉटांना तुम्ही साईज वगैरे बघा. आता हे जर बघितलं आपण, आता हे नवीन फुटवा.